हे सातारा जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा. आणि सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बोर्ड लागलेले महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, पालकमंत्री. आणि हा जिल्हाधिकारी कार्यालय सातारा महसूल सप्ताह एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता वरती जे दात काढणारे मंत्री आहेत, जे दात दाखवत आहेत, हे त्यांचे जातीवादी दात दाखवतात, जातीवादी. विशाल भाऊ, एक ऑगस्ट महसूल दिन सप्ताह शुभारंभ संवाद मेळावा एक ऑगस्टला. पण त्याच एक ऑगस्टला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा जन जन्मदिवस झालाय, जयंती दिवस झालाय. या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महसूल सप्ताह म्हणलं असतं तर बिघडलं असतं का? पण ही गोळवळकर सप्ताह करतील, दीनदयाल उपाध्याय सप्ताह करतील, श्यामाप्रकाश मुखर्जी सप्ताह करतील, हा लक्षात का, हेगडेवार सप्ताह करतील. पण ह्या दात काढणाऱ्या मंत्र्यांना एक ऑगस्टला शुभारंभ करताना अण्णाभाऊ साठेचं नाव घ्यायला लाज वाटत असेल तर हे महसूल सप्ताह नाही, हा सातारा जिल्ह्यातला वसूल सप्ताह आहे. आणि या वसूल सप्ताहामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई, महसूल मंत्री काय नाव त्यांचं, चंद्रशेखर बावनकुळे, आणि हे इकडे बसले दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री. बरं, एक ऑगस्टला महसूल दिनाचा शुभारंभ, यांनी काय शुभारंभ केला? यांनी वसुलीला शुभारंभ केलेला आहे. दोन ऑगस्टला अतिक्रमण नियमानुकूल करणे कार्यक्रम कुठं करतात ह्यांना माहिती. तीन ऑगस्टला पानंद शिवरस्त्याची मोजणी व दुतर्फा झाडे लावणे, हा लक्षात घ्या. आता हे झाडं लावायचा कार्यक्रम करतात या, पण पानंद रस्ता आजही कुसुंबीमध्ये वृक्षारोपण सरपंच बापू चिखलेंनी केलं. पानंद रस्त्याचं काय, म्हणजे सरपंच म्हणलं की मर्यादा पडतात. पानंद रस्त्याचं काय, ते पानंद रस्ता तसाच प्रश्न वर्षानुवर्ष पडू नये. चार ऑगस्ट छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान, शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची यांची लायकी नाही, त्यांचा हक्क अधिकार नाही. कारण त्या शिवाजी महाराजांबद्दल, त्या शंभू महाराजांबद्दल यांचा मनोहर किडे, कोरटकर, छिंदम, अगदी तो बिंडोक माजी राज्यपाल कोश्यारी कोश्यारी या हरामखोरांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, फुले, दापत यांचं लोक एवढी कुचेष्टा केले, त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा यांचा अधिकार नाही, त्यांची लायकी नाही.
विशेष सहाय्य योजना डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांच्या घरभेटी. आता हे घरभेटी कुणाच्या घेतात ते ह्यांना माहिती. शासकीय जमीन अतिक्रमित निष्कासित. अरे आजचा सातवा दिवस आहे. तो महेश शिवदास नावाचा तिकडं सामाजिक कार्यकर्ता, आरटीआय कार्यकर्ता, ज्याला दलित मित्र पुरस्कार भेटलाय, त्यांनी काच पठारावरती बेकायदेशीर उत्खनन झाले त्याच्यावर कारवाई करा म्हणते ते, किंवा महसूल गोळा करा म्हणा, पण ह्यांना तो महसूल उपयोग नाही, ह्यांना वसूल उपयोग आहे. म्हणजे त्या महेश शिवदासचा जीव गेला तरी चालेल. सात ऑगस्टला यमस्टँड धोरणाच्या अंमलबजावणीवर महसूल सांगता समारंभ. पालकमंत्री महोदय, महसूल सांगता समारंभ. आता अजितदादांनी दारूच्या बाटल्या वाटायला सुरुवात केलेली आहे, नाही का? त्या दारूच्या बाटल्या घेऊन पालकमंत्री महोदयांनी ह्याचा सांगता समारंभ करावा अशी आम्ही आरपीआय कडून मागणी करतो. चला, ते महेश शिवदास जगतोय का मरतोय ते बघून येऊ. त्याला कोण कुठल्या पक्षाचा हा ही बाब महत्वाची नाही. जिल्हा परिषद सीओ याशील नागराज, कार्यकारी अभियंता मोदी व कर्मचारी यांनी शासकीय कामे अपूर्ण असताना लाखो रुपयांची बिलं काढून शासनाची फसवणूक केली. हे पालकमंत्र्याच्या अंतर्गत येत नाही का? त्यांना पडतोड पकडणं. सातारा शहर प्रांताधिकारी बारकुल नगर रचना विभाग ह्यांनी फसवणूक केली, हे पालकमंत्र्याच्या अखत्यारीत येत नाही का? सातारा फॉरेस्ट अधिकारी अति भिकार पोट, काय तिचं नाव ती भारद्वाज, आदित्य भारद्वाज, आदित्य भारद्वाज नावाची वरती आदित्य भारद्वाज नावाची भिकारपोट वनरक्षक, तिची बदली झाली.
भारद्वाज, आदिती भारद्वाज.
तिने एका शब्दात सांगितलंय कास पठार कार्यकारी समिती बोगस आहे, वर्षाला अडीच कोटी रुपये कमावतात, पण मी त्यांच्यावरती कारवाई करू शकत नाही. हे असले भिकारचोट अधिकारी येतात ना शिवदास, म्हणून आज जिल्ह्यामध्ये प्रकार चालू आहे. धनगरवाडी असेल, कवठे असेल, या सगळ्या गोष्टी आता ह्या पालकमंत्र्याच्या अखत्यारीत येत नाहीत का?
नाही नाही काय झालं सांगतो, उप जास्त जे उत्खनन आहे, आता उत्खनन मंत्रीच्या पालकमंत्री आहे आपला शंभूराज देसाई.
हा, अहो शंभूराज देसाई सोडा, दीड वर्षापूर्वी शंभूराज देसाईच्या पाट्यांमध्ये अदानी अंबानी अंबानी eco sensitive zone bauxite एरियामध्ये उत्खनन करण्यात या जाहीर बातमी लावली का? तो पालकमंत्री फक्त वसूल मंत्री आहे. काय घेणं पडलं ना जिल्ह्याचं वाटोळं झालं तरी त्याची प्रॉपर्टी मात्र करोडो रुपयांनी वाढली पाहिजे, असलं पालकमंत्री जिल्ह्याला भेटलेला आहे.
त्यांनी आज सांगून ठेवले, माझ्या आदेशाशिवाय कोणावर कारवाई
बरोबर आहे, या अधिकाऱ्यांची दडपण आहे आणि याला निमित्तच पाहिजे.
आमचा जीव घेणार का तुम्ही?
बर, पंचायत समितीचं इलेक्शन आहे का नाही? पंचायत समितीला सभासद आहेत का नाही?
नाही,
जिल्हा परिषदला सदस्य आहेत का, अध्यक्ष आहेत का नाही? नगरपालिकेला नगरसेवक आहेत का नाही? सगळीकडे प्रशासक आहेत. आणि प्रशासक म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांचे बाप झाल्यासारखे वागतात या, आणि ह्यांचा मनमानी कारभाराचा हा परिणाम आहे.
बापा मनमानी कारभार.
आता महेश शिवदासची तपासणी करून गेला, आता शुगर कमी झाली या.
ठोके कमी झाले. या माणसाचा कधी जीव जाऊ शकतो. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसलेल्यांना जनाच्या नियमाने थोडी तरी लाज आहे का? आज महसूल सप्ताहाचा माझ्या मतेप्रमाणे तिसरा दिवस, तीन तारीख ना आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी प्राणांतिक उपोषणाचा सातव्या दिवशी सातारा जिल्हा जिल्हाधिकारी कार्य प्रशासन, पालकमंत्री प्रशासन यांचा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष जक्काप्पा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रेखा सकटे, मी जिल्हाध्यक्ष म्हणून या प्रशासनाचा तीव्र निषेध करतो. आणि हे भोंगळं नागडं प्रशासन आहे, निर्लज्ज प्रशासन आहे, कोटकं प्रशासन आहे आणि असल्या नालायक प्रशासनामुळं सातारा जिल्ह्याचं वाटोळं होत चाललंय. हे मात्र दुर्दैवानं बघण्याशिवाय काही करू शकत नाही, कारण हे सरकार अशा पद्धतीचं आहे, सतीच्या घरी बत्ती आणि वेश्येच्या दारी झुले हत्ती, अशा लायकीचं हे सरकार असल्यामुळं तुमच्या आमच्यावरती वेणे शिवदास मी तुम्हाला विनंती करणार आहे.
नाही नाही, महत्वाची बाब, आपण दलित कार्यकर्ते आहोत आणि आपण लढा घेतोय, ही या यंत्रणेला बघूनच आले, आपला जीव घ्यायला यंत्रणा बस.
सांगितलं तुम्हाला मी, अरे महेश शिवदास मरतो कधी त्याची वाट बघती यंत्रणा, संजय गाडे मरतो कधी त्याची यंत्रणा वाट बघती. या जे यांना विचारतात ना जाब, यांना जाब विचारणारे लोक आहेत. बहुपक्षीय लोकशाही यांनी मातीत काढली, एक पक्षीय हुकुमशाही यांनी जन्माला एवढ्यासाठी घातली. पण साऱ्या आपलेच काय बांडगुळ आहेत ना, त्या भाजपला सहकार्य करते, डोक्यात गुण नसतात या त्याचा हा परिपाक आहे. त्यामुळं आमची विनंती आहे, आमची विनंती आहे तुम्ही प्राणांतिक उपोषण सोडा.
सरळ मी जलसमाधी घेतो की असंच मारायचं तर जलसमाधी घेतो.
आता मी काय ते डॉक्टर मॅडमचं नाव सप्रे का काय म्हणजे ना सातपुते काय सांगितलं, काय नाव सांगितलं, त्या मॅडमशी चर्चा केली, शुगर कमी झाले, ठोके कमी झाले, त्या उपचाराला उपचार घ्या, तुम्ही अंगावर रेटू नका.
माझा जीव जाण्यानं जर राज्य पेटत असेल, दलितांवर कसा अन्याय अत्याचार होत होतोय हे सगळ्यांना कळत असेल, जर जीव गेला
एखादा कार्यकर्त्याचा जीव गेला तर जिल्हाधिकारी कार्यालय पेटवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. बरोबर.
किती आहे बीपी? बीपी चांगलं आहे, पण शुगर कमी आहे, नाडीचे ठोके पण कमी आहे. हां. वजन कालचं नाही माहिती मला, आजचं एक्क्याण्णव पॉईंट आहे.
आठ अठ्ठ्याण्णव किलो वजन होतं बसायचं.
अठ्ठ्याण्णव किलो वजन होतं. आजचा किती दिवस आहे?
हां. मी काय म्हटलं मला की उपोषण तोंडावाटे अन्न घेण्यासारखं आहे ना. सलाईन लावलं तर कमतरता आला पाहिजे, आपल्याला भांडायला हे तर पाहिजे न्यायासाठी.
नाही मॅडम, ऍक्च्युली त्या प्राणांतिक उपोषणाच्या विरोधात मी आहे.
तग धरला तर तुम्ही फाईट कराल ना. जर का हे कोसळले समजा, इथं अजून शुगर कमी झाली, इथंच आडवे झाले, मग फाईट कसं करणार?
मी त्यांना तीन वेळा सांगितलं, हे भेंड्याच्या खात्रीचे अधिकारी त्यांना फरक नाही पडत.
हो.
संजय गाडे मेला म्हणून फरक नाही पडत किंवा महेश शिवदास मेला म्हणून फरक नाही काय पडत.
सांग
उलट त्यांना चांगलं आहे. एक म्हणणार आपल्या हात पाठीमागं हात धुवून लागणार निघून गेले. त्यामुळे जीवाची काळजी घ्या म्हणून यांना दहा वेळा सांगितलं. आता तुम्ही सांगताय
मी तेच म्हणते, त्या I V दिल्याने उपोषण मोडत नाही.
बीपी कमी आहे ना आता,
बीपी नॉर्मल आहे, शुगर कमी आहे, पाण्याची डबी कमी आहे.
शुगर?
आधी लयच कमी.